नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सरसे स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकताय आपली आता ही जी गाडी भरायची चालू आहे ती औषधासाठी भरायची चालू आहे. हे NCPचे कार्यकर्ते म्हणायचं भरत सूर्यवंशी म्हणून आहेत. आता काल त्यांचा आपल्याला फोन आला होता आणि त्यानंतर आपण त्यांच्या जांभळीच्या रोपांचं लोडिंग केलेलं आहे. आता ही जांभळीची रोपं म्हटली तर कोकण बाडोलीची रोपं आहेत, 3 वर्षाची कलम आहे ही. आता ही रोपं म्हटलं तर आपण आता श्रीरामपूरला जागीर साहेब आहेत त्यांना आपण दिली होती. त्यानंतर आता ही आपण सूर्यवंशी साहेबांसाठी रोपं लोडिंग करत आहोत. आता त्यांची जांभळ तर लोडिंग झालेली आहे आणि इतर रोपं काय आहेत ती भरायची आहेत. तसेच आपण जाता जाता सांगोला असेल, सोलापूर असेल, ही जी काही गावं लागतात त्यांचीसुद्धा रोपं लोडिंग करणार आहोत. मित्रांनो आता पहिली गोष्ट ह्या लोडिंगबद्दल आपण बोललेलो आहे. आता आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे. 35 एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता नर्सरी आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि आपल्याकडं कोणतं रोप मिळत नाही असं नाही आहे. सर्व प्रकारची फळझाडं असतील, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आणि खात्रीशीर रोपं आहेत. आता आपण स्टेप बाय स्टेप तिकडं रोपंसुद्धा बघणार आहोत. आता मित्रांनो पहिली गोष्ट आहे की व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण डेली आपले अशा हे नवनवीन व्हिडिओ येत असतात. तसेच आता मी एक उपक्रम चालू केलेला आहे की ज्या आपल्या शेतकऱ्यांच्या बागा आहेत त्या कशा डेव्हलप झालेल्या आहेत त्या आपल्याला मी शॉर्टच्या माध्यमातून 1 मिनिटाचा किंवा अर्ध्या मिनिटाचा जो शॉर्ट व्हिडिओ असतो त्यामध्ये शेतकऱ्याचं जे काय आहे बागेचं नियोजन ते मी तुम्हाला तिथं सांगत असतो. तसंच त्याबरोबर आपल्याला आत्ता सध्या पिकांना ह्या महिन्यामध्ये किंवा ह्या सीझनमध्ये कोणतं खत पाणी करायला पाहिजे ते सुद्धा आपण ह्या चॅनलद्वारे तुम्हाला सांगत असतो. त्यामुळं हा चॅनल सबस्क्राईब करा आणि तसेच तुम्ही डेली आपले शॉर्ट व्हिडिओसुद्धा पहा, लाँग व्हिडिओ तर आपण पाहत असता. आता आपण मित्रांनो बघणार आहे की आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारची झाडं आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर आता मित्रांनो आपण बघू शकतोय की आपल्याकडे आता सर्व प्रकारची झाडं आहेत आणि आता आपण जेवढे आपल्याला काय दाखवत आहेत, आता ही आपल्याकडं ॲपल बोर असेल, मलायन ॲपल आहे, त्यानंतर आता गोड चिंच आहे आपल्याकडं, कवट आहे. तर मित्रांनो आता ह्या प्लॉटवर जी काय रोपं आहेत हे इकडं पेअर पीच असेल, सफरचंद आहे, पिस्ता आहे, लिची आहे, त्यानंतर नोनी आहे, त्यानंतर पुढं लक्ष्मण फळ आहे. तर मित्रांनो आता आपण हे असे जे प्लांट्स आहेत ते बघतोय आपण. तर आता आपल्याकडे एक्झॉटिक जे प्लांट्स म्हणतो ते सुद्धा आपण पाहिले यामध्ये. त्यानंतर जांभळ आहे, कोकमची कलम दिसते पुढं आपल्याला. आता मित्रांनो हे डिटेलमध्ये आपल्याला जर पाहायचं असेल तर तुम्हाला एक वेळ नर्सरीवर यावं लागणार आहे, कारण आपले जे व्हिडिओ असतात ते रोपं जे आपण भरतोय त्याचे व्हिडिओ असतात. प्रत्येक सेपरेट एका विषयावर आपले व्हिडिओ आपण बनवत नाही, कारण तेवढा वेळ नसतो, शक्य नसतं. पण काय हरकत नाही, जेवढे आपल्याला रोपं पाहायला मिळतात तेवढे आपण आज पाहणार आहोत. बघू शकतो आपण हे कोकम कलम आहे, शो प्लांटसुद्धा आहे इथं एक.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आता संत्री मोसंबी आहे आपल्याकडं. त्यानंतर आपल्याकडं आता मसाल्याची झाडं असतात, त्यामध्ये कढीपत्ता हा सगळ्यात जास्त वापरला जाणारा मसाला रेग्युलर डेली म्हटलं तर अंजीर आहे. त्यानंतर आवेकोडो आहे, बघू शकतो आपण आवेकोडो हंस म्हणून जात असते ते आहे आपल्याकडं, हस म्हणून आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं एक ना अनेक प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. एक वेळ आपल्या नर्सरीला नक्की अवश्य भेट द्या. आता आपल्याकडे इथं कापा फणस दिसतोय, बघू शकतो 8 बाय 10च्या बॅगला. तर अशा पद्धतीनं हा कापा फणस आहे, बघू शकतो आपण. आपल्याकडे तसंच इतर व्हरायटीचे सुद्धा फणस कलम आहेत. आवळा आहे, चिंच आहे, लिंबू तर आहेच. आता बरेच व्हिडिओ हे आपले फळझाडांवर आहेत, ते सुद्धा तुम्ही चेक करू शकताय चॅनलवर. बघू शकतो आपण तुतू प्लांटसुद्धा आहे. कोणतं रोप मिळत नाही असं नाही, सगळे प्रकारची झाडं आहेत. स्टार फ्रूट आहे इकडं, निरफणस आहे, फणसामधलाच प्रकार आहे, भाजीसाठी वापरला जातो तो निरफणस. तर अशा पद्धतीनं आता दुपारच्या 1 वाजलेले आहेत आणि बघू शकतोय कामगार आमचे गडबड चालू आहे, कारण 1 ते 2 जेवाय सुट्टी असते, लंच ब्रेक असतोय, शुक्रवारी सुट्टी राहत्या. बाकी 10 ते 5 नर्सरी टायमिंग आहे आपलं. येताना अपॉइंटमेंट घेऊन या, म्हणजे भेट होते आणि सविस्तर माहिती मिळते. चिक्कू आहे, बघू शकतो आपण इथं. अशी एक ना अनेक प्रकारचे प्लांट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत मित्रांनो. नर्सरी 35 एकरात आहे, 40 वर्ष जुने आहे, खात्रीशीर ट्रस्टेड नर्सरी आपण म्हणतोय. आता बघू शकतो इकडं आपल्याकडं वेगवेगळ्या जातीचे आंबे आहेत, म्हणजे केशर, हापूस, तोतापुरी, दशरी, लंगडा, बारमाशी हे तर आहेच, पण त्यापुढं मियाझाकी असेल, ब्लॅक मँगो असेल, रेड मँगो असेल किंवा वस्तारा असेल, J33 असेल, असे बरेच, चौसा असेल, रत्ना, सिंधू इत्यादी विविध प्रकारचे प्लांट्स. त्यानंतर आता हे रेड डायमंड पेरू असेल. तर मित्रांनो, आता एक थोडक्यात लक्षात आलं असेल की आपल्याकडं रोप कोणतं नाही असं नाही. इकडं लिचीचे प्लांट्ससुद्धा आहेत, बघू शकतो आपण, हे लिची प्लांट्स आहेत पुढं. तर मित्रांनो, या अशा पद्धतीनं एक वेळ नर्सरी व्हिजिट करावी, कारण त्याशिवाय लक्षात येत नाही. एक वेळ नर्सरीला भेट देण्यासारखी अशी नर्सरी आहे. मस्ट आणि मोस्ट व्हिजिटेड स्पॉट म्हटलं तर आपली नर्सरी आहे. बघायला पण मस्ट आहे आणि मोस्ट म्हटलं तर भरपूर लोकांनी बघितलेली आहे. येत असतात लोक, बरेच शाळा सहली वगैरे येत असतात. आता इकडं शिमला ॲपल आहे आपलं, बघू शकतोय. थोडंसं ह्या सीझनमध्ये पानगळती वगैरे होत असते, आपण काय हरकत नाही. शेवटी प्लांटची क्वालिटी महत्त्वाची आहे, कलम ग्राफ्टिंग महत्त्वाचं आहे. पानगळती जडणघडण चालूच असते रोपांची मित्रांनो.
तर एक वेळ अवश्य भेट द्या. आणि ज्या शेतकऱ्यांना आता येणं शक्यच नाही ते ऑनलाईन बुकिंग करू शकतात. आता आज आपण जे आता सुरुवातीला व्हिडिओच्या बघितलं, जे सूर्यवंशी साहेब NCP म्हणजे नॅशनल काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ते कार्यकर्ते आहेत औशाचे. आता मी तिथंच तुंगी बुद्रुकमध्ये माधव सूर्यवंशी म्हणून आहेत, त्यांना रोपं दिलेले आहेत, दुधनकर म्हणून आहेत, त्यांना रोपं दिलेले आहेत. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं काम चालू असतंय. आता इकडं आपल्याकडं देशी आवळा आहे, बघू शकतो आपण. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता आपण जे बघू शकतो इकडं आता ही पूर्ण जे एरिया दिसतोय तो आपल्या नर्सरीचाच आहे. बघू शकतो आपण कसं आता सुट्टी झाल्यामुळे कामगार कोण दिसत नाही, सगळेजण जेवायला पळालेले आहेत. सकाळी 9ला येतात बिचारे, त्यामुळे भूक तर लागलेली असते. बघू शकतो आपण आता हा आंबा आपण इथं 9-11च्या बॅगला हा रिबॅगिंग केलेला आहे, 5x6चा आंबा. आता हा एक प्लॉट आहे आणि इकडे एक 3 ते 4 प्लॉटमध्ये आंबा आपला आहे. आता जूनमध्ये आपल्याला हे लोडिंग करताना म्हणजे 2 वर्षाचा आंबा किंवा 1.5 ते 2 वर्षाचा आंबा जो आपण लोडिंग बघणार आहोत ते हे असंच ह्या प्लॉटवरचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण जे व्हिडिओ रेग्युलर बघतात, डेली अपडेटमध्ये असतात, त्यांना ह्या जडणघडण्याच्या गोष्टी लक्षात येतात. आता मित्रांनो बघू शकतो आता हे आपले मदर प्लांट्स आहेत आंब्याचे, केशर आंब्याचे. बघू शकतोय मोहर कसा आलेला आहे. आता मित्रांनो हा मोहर लागलेला आहे, आपण बघू शकतो आता आंब्याच्या ह्याच्यामध्ये. तर अशा पद्धतीनं हा आंबा लागलेला आहे. तर आता हे मोहर लागला आहे, पण फुलण्यासाठी आपल्याला प्लेनोफ्लेक्स असेल. आता ॲक्च्युली आम्ही ह्याच्यावर नॅचरली आम्ही प्रक्रिया असत्या, आम्ही तर कोणत्या प्रकारचं खत वगैरे वापरत नाही जास्त, पण ज्यावेळेस आपण बाग करतोय त्यावेळेस शेतकऱ्यांना ते वापरावं लागणार आहे. आणि त्यासाठी आता सुरुवातीला बूम फ्लावर मारून कीटकनाशक बुरशीनाशक त्यात घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्लेनोफ्लेक्ससुद्धा आपल्याला वापरावं लागतं, कारण मोहर काळा पडू नये, कारण ढगाळ वातावरण झालं. आतासुद्धा बघू शकतोय थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे, कारण डिसेंबर एंडिंग पावसाचं सांगितलेलं आहे सीझन. तर अशा पद्धतीनं तर त्यामध्ये आपल्याला प्लेनोफ्लेक्स म्हणून एक औषध येतं, ते सुद्धा मारायचं आहे. कोणत्याही कंपनीचे ॲडव्हर्टाईज आपण मित्रांनो करत नाही, पण जे ब्रँड आहे, रिझल्ट देणारे आहेत प्रोडक्ट, ते फक्त आपण तुम्हाला सजेस्ट करत असतो. जे जुने शेतकरी आहेत ते आपल्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि ते गोष्टी होत असतात. तर मित्रांनो बघू शकतो आता हे थोडक्यात मदर प्लांट शेतकरी विचारतात. आता आपल्याकडे हे नवीन मदर प्लांट्स आहेत, जुने तर आपले आहेतच, आता हे नवीन अलीकडे लावलेले आहेत, बघू शकतो आपण. तर मित्रांनो अशा पद्धतीनं नंबरिंग वगैरे केलेलं असतंय. आता जास्त वेळ न घालवता मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमध्ये थांबणार आहोत, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आपले व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास ह्याला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.